नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आता जी मीटिंग झाली तेवीस चोवीसच्या वाहवा झाला, त्याच्यावर चर्चा झाली चांगली आणि सर्व गणेश भक्तांनी काही सूचना केल्या, दादाजी बोलल्या त्याप्रमाणे त्या सगळ्या सूचना ट्रस्टींनी मान्य केल्या. आणि आता येणाऱ्या शनिवारी चोवीस तारखेला आमच्या महामंडळाचा गणपती गणेश उत्सव जे सहभागी झाले होते लेझिम स्पर्धेत वगैरे, त्यांचा बक्षीस समारंभ होणार आहे.
कुठे?
शिवणभू मंगल कार्यालय.
वगैरे.
आणि वेळ दुपारी चार वाजता बक्षीस समारंभ होणार आहे. सर्व मंडळांनी जे जे स्पर्धेत भाग घेतले होते मंडळ, त्या त्या त्यांच्या स्पर्धेप्रमाणे प्रत्येकाला बक्षीस देण्यात येणार आहे. श्रीशैल बनशेट्टी आणि शोभाताई यांचं भरपूर सहकार्य लागलेलं लाभलेलं आहे आणि ट्रस्टीच्या सदस्यांनी आणि पुढेही लाभत आहे, त्यामुळे आम्ही त्यांचेही आभार मानतोय. आणि गणपती उत्सवाला आणि येणार आता पाऊस पाणी चांगलं झाल्यामुळे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.